नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपण आपल्या घराच्या बाहेर कोहळा बांधत असतो आणि उद्या रविवार आहे समा अमावस्या, जी वर्षाची पहिली मोठी अमावस्या आहे. तर या दिवशी किंवा प्रत्येक अमावस्या ज्याही वेळेला तुम्हाला हे व्हिडिओ मिळणार आहे त्या वेळ त्या दिवशी किंवा I mean त्या अमावस्याला किंवा शनिवारी तुम्ही घरच्या बाहेर जे आहे ते कोहळा बांधू शकता. कोहळा का बांधायचं, याचा का महत्त्व आहे, कोहळा कसं बांधायचं, कोणती पद्धत आहे, कोणते नियम आहे, काय करायचं असतं, त्याची पूजा कशी करायची, त्यासोबत कोहळा जर खराब झाला तर काय करायचं, कोहळा कधी आणायचं, या सगळ्या गोष्टी बाबतीत सगळं काही माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या आयुष्यामध्ये जर काहीही चांगलं होत नसेल आणि तुम्ही खूप त्रस्त झालेले आहे त्यापासून, असं त्यानंतर तुम्ही हे जे उपाय आहे ते नक्की करून बघा. कारण की कोणताही उपाय, कोणतीही सेवा जे तुम्ही करणार आहे त्याचा अर्थ काही ना काही निघतोच, म्हणजे ते निरर्थक ठरतच नाही. काही ना काही प्रमाणात का असणार तुम्हाला त्याचा पुण्य, त्याचा फायदा होतच असतो. तर सगळं करून बसलेलं आहे, तर हा एक शेवटचा उपाय करून बघा, काय माहिती याच्याने तुमचं आयुष्य नक्की बदलून जावं. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आपल्याला माहीत आहे की आपल्या घरामध्ये आता भरपूर जणांच्या घरी तुम्ही गेले असाल तर तुम्ही बघितलं असाल त्यांच्या घरी की त्यांनी कोहळा बांधलेला आहे त्यांच्या घराच्या बाहेर. तर कोहळा किंवा कोणी कोणी जे बाहुली असते बघा छोटी काळी शनिदेवाची आपण बांधत असतो ते सुद्धा बांधलेलं असतं. कोणी कोणी लिंबू मिरची असतं ते बांधलेलं जातं जातं. आता आम्ही जेव्हा मुंबईमध्ये राहत होतो तेव्हा दर शनिवारी लिंबू मिरचीवाला यायचा दहा रुपयाला आणि ते सुई दोऱ्यामध्ये ओवून लिंबू मिरची आणि कोळसा असं बांधायचं बांधायचं त्या, आणि आधीचं जे आहे ते काढून फेकून द्यायचं आणि परत नवीन लिंबू मिरची बांधून टाकायची. या सगळ्या गोष्टी आपण का करत असतो, कारण की आपल्या घरामध्ये जे आपण राहत असतो त्यांना कोणाची नजर लागू नये, आपल्या घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवाह होता कामा नये. कारण की घराला नजर लागल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये उलथफुलत होत असतात. आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश झाल्यामुळे आपल्या घरामध्ये एकमेकांचं पटत नाही आहे किंवा नैराश्य आहे किंवा सतत भांडणे होत असतात. ते नवरा बायकोमध्ये असेना किंवा मुलामुलीमध्ये किंवा भाऊ-भाऊमध्ये किंवा बहीण बहिणीमध्ये, घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, तंटे, न एकमेकांप्रती जे आहे ते मग प्रेम नसतं किंवा संततीचा पण त्रास उद्भवत असतो किंवा यश कोणत्याही कामामध्ये मिळत नसतं किंवा विवाह होत नाही. अशा अनेक प्रकारचे जे अडचणी असतात त्या वाईट शक्तीमुळे होत असतो आणि कुठे ना कुठं आपलं मानसिक जे समाधान आहे ते कुठं ना कुठं हरवून गेलेलं असतं. तर त्यासाठी आपण कोहळा बांधत असतो, जेणेकरून की आपल्या हा घरामध्ये एखादी वाईट शक्तीचा प्रवेश होता कामा नये. प्रत्येक ठिकाणी आपण बघतच असतो की घराबाहेर ते कोहळा बांधतात, पण तर कोहळा का बांधतो म्हणजे बाहेरून एखादी वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करता कामा नये आणि आपल्या घरांचं संरक्षण व्हावं, आपल्या घरामध्ये जे व्यक्ती आहे त्यांचा मानसिक समाधान राहावं, शांतता राहावी, सुखसंपत्ती नांदावं, यासाठी आपण कोहळा बांधत असतो. आता ही कोहळा कोणी क काळ्या कपड्यामध्ये बांधतात, कोणी लाल कपड्यामध्ये बा बांधत असतात. आता कोहळा जर तुमच्या तुम्ही जिथे राहत असतात तिकडे इझिली जर कोहळा अवेलेबल होत असेल, तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही अमावस्याच्या दिवशीच ते कोहळा बांधा आणि संध्याकाळी तुम्ही ते कोहळा बांधू शकता तुमच्या घराबाहेर. किंवा जर ते कोहळा तुम्हाला इझिली भेटत नसेल तर तुम्ही ते कोहळा जे आहे ते कधीही जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये तुम्हाला जेव्हाही मिळणार आहे त्यावेळेला तुम्ही घरी घेऊन येऊ शकता आणि अमावस्याच्या दिवशी ते तुम्ही घराच्या बाहेर ते बांधू शकता. पण जर मिळत असेल तर अमावस्याच्या दिवशीच आणा आणि त्या दिवशीच ते बांधा. आता कोहळा जेव्हा आपण आणत असतो तेव्हा त्याचं जे देठ असतो कोहळा, तर त्याचा देठासोबत आणा कोहळा. घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवायचं, पुसायचं. त्यानंतर त्या कोहळ्यावरती कुंकुवाने आपल्याला ओम काढायचा आहे आणि स्वस्तिक काढायचं आहे. काढल्यानंतर आपल्याला जे काजळ असतं त्या काजळाने त्याच्या आजूबाजूला जे आहे ते दोन रेषा ओढायच्या आहेत. दोन ओम काढू शकता, दोन स्वस्तिक काढू शकता आणि त्याच्या आजूबाजूला काळ्या रेषा आपल्याला ओढायची आहे. आता काळं तुम्हाला भेटत नसेल तर तुपाचा दिवा तुम्ही बनवू शकता आणि त्यावरती वाटी झाकून ठेवा, म्हणजे जेणेकरून तो जो काळा <clears throat> आहे तुपाचा, जसं आपण आजीचे आपण काजळ बनवत होतो तर तशा पद्धतीने ते काळं त्या वाटीला लागणार आहे आणि त्यानंतर ती काळ्या त्याची रेष तुम्ही त्या कोहळ्यावरती ओढू शकता. त्यानंतर देवघरात जायचं आहे. देवघरात गेल्यानंतर तुम्ही त्या कोहळाची जे आहे ते पूजा करायचं आहे. त्या कोहळाला हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहायचं, धूप दीप देव दाखवायचं, त्याची पूजा करायची आणि देवासमोर बसून चांगल्या स्वच्छ मनाने प्रार्थना करायचं की मी आज माझ्या घरामध्ये अमावस्याच्या दिवशी हे कोहळा बांधत आहे, तर माझ्या घरामध्ये एखादी वाईट शक्ती येऊ नये आणि माझ्या घराच्या जे काही कुटुंबीय आहेत त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना दीर्घायुष्य लाभावे, घरामध्ये सुख राहावं, समृद्धी राहावं, संपत्ती यावी, सौख्य नांदावं, सौभाग्य, त्यानंतर घरामध्ये बरकत राहावी, एकमेकांमध्ये प्रेम राहावं, या सगळ्या गोष्टी तुमच्या मनामध्ये जे काही इच्छा असेल ते तुम्ही देवाजवळ बोलू शकता. आणि त्यानंतर ते जे कोहळं आहे एका लाल कपड्यामध्ये, एका लाल वस्त्रामध्ये गुंडाळायचं आहे, त्याची पोटली बांधायची आहे आणि आपल्या घराबाहेर जे आहे ते कोहळा बांधून टाकायचं आहे.
जोपर्यंत तुम्ही हे सगळं करत नाही, मनामध्ये देवाचं नामस्मरण करत राहा सतत. आणि त्यानंतर जे आहे कोहळा बांधून टाकायचा आहे. आणि जर कोहळा सारखं खराब होत असेल, कोहळा आज मी जर बांधली अमावस्याच्या दिवशी, समजा ते आठ दिवसांनी कोहळा खराब झाला, खराब झालं कसं कळणार तुम्हाला? ओलं ओलं होऊन जाणार आहे ते, खूपच पिकल्यासारखं होतं तो कोहळा, त्याच्यामधून पाणी गळू लागत असतं, आपलं जे कपडा आहे ते सगळं कपडा ओलं होतो, वास येऊ लागतं. असं जर काही होत असेल तर ते कोहळा काढून टाकायचं, काढून कचऱ्यामध्ये फेकून टाकायचं आणि नवीन कोहळा आणायचं आणि परत ते तसंच त्याच पद्धतीनं बांधायचं असतं. आता कोहळा का खराब होतो म्हणजे आपल्या घरातील जे काही निगेटिव्हिटी आहे ते जे कोहळा आहे तो ऑब्झर्व करत असतो. तर सुरुवातीला जर लवकरात लवकर खराब होत असेल म्हणजे याचा अर्थ असा की ते कोहळा जे आहे जितके बी निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहेत किंवा कोणी व्यक्तीची वाईट नजर तुमच्या घराला लागलेली आहे तर ते पूर्ण कोहळा जे आहे ते वाईट शक्ती स्वतःवरती घेत असते आणि तुमचं संरक्षण करत असते. त्यामुळे मनामध्ये काहीच वाईट विचार आणू नका की मी कोहळा बांधले आणि तो लवकर खराब होतो. उलट तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे की तुमच्या घरातून निगेटिव्हिटी जी आहे ते हळूहळू निघत आहे. तर कधी कधी आठ दिवसांनी होतो, परत आठ दिवसांनी दुसरा बांधले की परत ते पण एक आठ दिवसांनी खराब होईल, परत तिसरा बांधा. म्हणजे जितकं बांधणार आहे जितका कोहळा खराब होणार आहे तुमच्या घरातलं वातावरण शुद्ध होणार आहे. त्यामुळे नक्की करत जा आणि कचऱ्यामध्ये टाकून देत जावा आणि नवीन कोहळा बांधत जावा. तर अशा प्रकारे कोहळा आपल्याला बांधायचा आहे उद्याच्या अमावस्याला किंवा कोणत्याही अमावस्याला जेव्हा तुम्हाला मिळणार आहे व्हिडिओ त्यावेळेला तुम्ही कोहळा नक्की बांधा आणि विश्वासाने बांधा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडताना तुम्हाला स्वतःला दिसणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या कलिग्समध्ये, तुमच्या ग्रुपमध्ये आवर्जून शेअर करा आणि सगळ्यांचं भलं करा. Shri Swami Samarth. Like, share, subscribe.